shreeswamisamarth. नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये रक्षाबंधन शुभमुहूर्त भद्रकाल म्हणजे काय व यावेळी रक्षाबंधनावर भद्राची छाया आहे का बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यंदा 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन आहे. रक्षाबंधनाचा हा सण दरवर्षी श्रावणातील पौर्णिमेच्या तिथीला साजरा केला जातो. परंतु प्रत्येक वेळी भद्रामुळे रक्षाबंधनाची तारीख आणि rakhi बांधण्याच्या शुभमुहूर्तावरून बराच गोंधळ असतो. यावेळीही रक्षाबंधनाला भद्राचे सावट असणार आहे का, असा प्रश्न विचारला जात आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. दरवर्षी रक्षाबंधनाच्या दिवशी bhadra काळ येत असल्याने rakhi बांधण्याच्या मुहूर्ताबद्दल आणि तिथीबद्दल बराच गोंधळ होतो. त्यातून अनेक गैरसमज निर्माण होतात. ते दूर करण्यासाठी पंचांगात याबाबत काय माहिती दिली आहे ते पाहूया. bhadra काल म्हणजे काय? पंचांगानुसार ज्या दिवशी विष्टीकरण असते त्या दिवशी bhadra काळ असतो. मुहूर्त चिंतामणी मुहूर्त मार्तंड ग्रंथात याची सखोल माहिती मिळते. bhadra काळ अशुभ मानला जातो. महत्त्वाची शुभ कार्ये bhadra कालात करू नये असे म्हटले जाते. शास्त्रानुसार जर मंत्रोच्चार, पूजा व धार्मिक विधी करून रक्षाबंधन करायचे असेल तर bhadra कालात केले जात नाही. पण महाराष्ट्रात मंत्रोच्चार, पूजा व धार्मिक विधी करून रक्षाबंधन करण्याची पद्धत नाही. तसेच bhadra कालात rakhi बांधली तर वाईट होईल असे जे म्हटले जाते त्यातही काही तथ्य नाही असे तज्ज्ञ सांगतात. भद्राचे निवासस्थान कसे जाणून घ्यावे? जेव्हा जेव्हा चंद्र मेष, वृषभ, मिथुन आणि वृश्चिक राशीत भ्रमण करतो तेव्हा bhadra स्वर्गात राहते असे मानले जाते. तर जेव्हा चंद्र कन्या, तूळ, धनु आणि मकर राशीत भ्रमण करतो तेव्हा bhadra पाताळात वास करते असे मानले जाते. परंतु जेव्हा चंद्र कर्क, सिंह, कुंभ आणि मीन राशीत भ्रमण करतो तेव्हा bhadra पृथ्वीवर वास करते असे मानले जाते. जेव्हा bhadra स्वर्ग आणि पाताळात वास करते तेव्हा तो अशुभ परिणाम देत नाही. पौराणिक ग्रंथ चिंतामणीनुसार bhadra जिथे राहते तिथे प्रभावी असते. जेव्हा bhadra पृथ्वीवर वास करते तेव्हा कोणतेही शुभ कार्य bhadra मुक्त काळात करावे, अन्यथा शुभ फळ मिळत नाही. यावेळी रक्षाबंधनावर भद्राची छाया आहे का? 9 ऑगस्ट रोजी चंद्र मकर राशीत वास करेल, bhadra पाताळात वास करेल आणि भद्राचे तोंड खाली असेल. त्यामुळे 9 ऑगस्ट रोजी सकाळपासून रक्षाबंधन साजरी करता येईल. त्यावर भद्राचे सावट नसेल. मात्र panchak रक्षाबंधन पार पाडावे.
rakhi बांधण्याचा shubhmuhurt काय आहे जाणून घेऊया. यंदा शनिवार 9 ऑगस्ट 2025 रोजी रक्षाबंधन आहे. shravan pournima शुक्रवार 8 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 2:12 सुरू होत असून शनिवार 9 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 1:24 समाप्त होत आहे. 9 ऑगस्ट 2025 रोजी उत्तरात्री 2:11 panchak सुरू होत आहे. त्यामुळे pournima कालावधीत किंवा panchak सुरू व्हायच्या आधी रक्षाबंधन करावे असे सांगितले जाते. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार 9 ऑगस्ट रोजी rakhi बांधण्याचा एक खास shubhmuhurt आहे. हा shubhmuhurt सकाळी 5:30 सुरू होईल. त्यानंतर हा shubhmuhurt दुपारी 1:20 असेल. म्हणजेच महिलांनी आपल्या भावाच्या हातावर rakhi बांधण्यासाठी एकूण 7 तास 50 मिनिटांचा वेळ मिळेल. मंडळी, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपले मित्रमैत्रीण आणि नातेवाईक यांच्यासोबत शेअर करा. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.